आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुमच्या बारमध्ये पोरी नाचवल्या जात आहेत, मग हे माहीत असून तुम्ही कुठलीही प्रिकॉशन घेतलेली नाही. सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब कारवाई करावी.
हा सभागृहात फोटो दाखवतो, हे बघा योगेश कदमांचं काय करते आहे ते. माहिती तर घे, माहिती घे ना.
तुम्हाला माहिती आहे की तुमच्या बारमध्ये अश्लीलता चालते, तुमच्या बारमध्ये पोरी नाचवल्या जात आहेत, मग हे माहीत असून तुम्ही कुठलीही प्रिकॉशन घेतलेली नाही, तुम्ही हे सिद्ध करू शकत नाही. त्याच्यामुळे तुमची थेट तुमची जबाबदारी ही या निमित्ताने सिद्ध होते. त्यामुळे माझी अर्धवट नॉलेज किंवा माझं नॉलेज कायद्याच्या आधारावरती आहे. मी आज गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे. आपल्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांच्याकडे ही भेट रूपाने त्यांच्या ज्या मंत्रिमंडळात असलेल्या सहकार्याचे प्रताप देणार होतो, परंतु आज ते गेलेत गडचिरोलीला. त्यामुळे उद्या हे सगळे कागद हे मी त्यांच्याकडे देणार आहे आणि त्यांच्यावरती काय कारवाई करणार याचं कारण असं आहे की डान्स बार त्यांच्या पत्नीच्या नावाने आहे हे तर त्यांनी मान्य केलंय, म्हणजे मातोश्रींच्या नावाने आहे हे तर त्यांनी मान्य केलंय, त्यामुळे आता तिथे तो प्रश्न नाही आहे. डान्स बारचे नियम आहेत, नियम तर सगळे तुडवलेले आहेत, कारण डान्स बारमध्ये महिलांना किती वाजेपर्यंत ठेवायचं याचा कायदा आहे. 9च्या नंतर महिला राहू शकत नाही. सिंगर जरी आपण म्हटलं, ऑर्केस्ट्रा म्हटलं, ते म्हणतात ऑर्केस्ट्रा आहे, तरी 5च मुली त्याच्यामध्ये काम करतात. ऑर्केस्ट्राचे नियम असे आहेत, त्या मुली प्लॅटफॉर्मवरनं खाली जाऊ शकत नाही. यांच्याकडे हे म्हणतात 14 मुलींचं लायसन होतं, 5 मुलींना लायसन परवानगी असताना 14 मुली काय करत होत्या? पुन्हा रेकॉर्डिंग पोलिसांचं आहे, ज्याच्यामध्ये नृत्य करताना, लगट करताना, पैसे उधळताना या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब कारवाई करावी आणि ही कारवाई जोपर्यंत ते करत नाही, मी प्रत्येक आठवड्याला त्यांना एक स्मरणपत्र देणार आहे.
डान्स बार चालवून सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही. आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं, उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही. योगेश कदमांना राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचं पाप तू आणि उद्धव ठाकरे दोघांनी केलेत, दापोलीमध्ये दोघांनी केलेत, पण तुम्हाला अपयश आलं.
उद्धव ठाकरे तर अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये आले होते सभा घेण्यासाठी. त्याच्या 10 पटींनी त्या ठिकाणी सभा करून दाखवली. आणि आता तिथं काय जमलं नाही म्हणून विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये सभागृहाची दिशाभूल करून खोटी माहिती घेऊन तू कसलं राजीनामा मागतोस रे? भेट ना मुख्यमंत्र्यांना आणि तुझ्याकडे एकदा काय आहे ते दाखव ना, दाखव की. ते हॉटेल 35 वर्षापासून चालू आहे, 35 वर्षापासून चालू आहे. काय संबंध आहे योगेश कदमाचा तिथे? योगेश कदमांचं वय काय? तेवढा 3 वर्ष वय होतं. आपण काय बोलतोय, कुणाचा राजीनामा मागतोय, काय आपल्या हातात आहे? सगळे नियम बघ, नियम बघ ना. दादागिरी कसली भाषा बोलतोस कोणाकडे? आमच्याकडे. आणि म्हणून असल्या दादागिरीला आम्ही भीक घालीत नाही. नियम मला चांगले माहिती आहेत. तुझ्यात हिंमत असेल तर राजीनामा घेऊन दाखव, माझं आव्हान तुला आहे, चल घेऊन दाखव. अरे तुला नियम आहेत ना, कुठलाही राज्यमंत्र्याचा संबंध नाही आहे. महापौरचं उदाहरण देतो, महापौरचा आणि फोटो दाखवतो सभागृहामध्ये. महापौरमध्ये ती वाळू काढली, ती हायकोर्टाच्या आदेशाने काढली. काल योगेश कदमांनी हायकोर्टाचे आदेश दाखवले पत्रकार परिषदेमध्ये. सन्माननीय हायकोर्टाच्या आदेशाने ती वाळू काढल्यानंतर हा सभागृहात फोटो दाखवतो, हे बघा योगेश कदमांचं काय करते आहे ते. माहिती तर घे, माहिती घे ना. एखादा माणूस व्यवसाय करत असेल आणि तो योगेश कदमांचा काय करत असेल, तो काय गुन्हा आहे का? कुणाचे फोटो दाखवायचे हाऊसमध्ये? आणि मला किती अक्कल आहे बघा, मी किती कायदे पंडित आहे बघा. चुकीची दिशाभूल करून माहिती देऊन स्वतः थोपटून घ्यायचं काम स्वतः चाललंय, हे आता थांबवा, बस झालं. ह्याला कोण भीक घालीत नाही, महाराष्ट्र भीक घालीत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.